मी शेतकरी होतो, याच्यापूर्वी व्यापारी होतो.
कशाचा व्यापार करत होते?
म्हणजे धान्याचं दु- दुकान होतं. लहानपणापासून मी मुंबईलाच होतो. पन्नास वर्ष मुंबईला काढली, आता गावी आलो. पण शेतीमध्ये माझ्या घरातून जे ठेवलेले बॅलन्स पैसे मी टाकले त्याच्यामध्ये.
शेतीत काय राम राहिला नाही.
राम राहिला नाही तर त्या लोकांनी शेती करायची कशी? अवघड आहे. आता मला सगळ्या सगळ्यात महत्वाची आपल्या देशाचीच सांगतो तुम्हाला थोडक्यात. देश वाचवायचा असेल ना, या लोकशाहीमध्ये जे कोण खासदार, आमदार, त्यांचे पगार, पेन्शनी, त्यांचे भत्ते सगळ्या देश त्यांनी खाऊन टाकला आहे. काही ठेवलं नाही देशात. नगरसेवकापासून ते खालच्या कंपाऊंडपासून तर त्यांना सगळे पगार, पैसे पाणी चालू आहेत. परंतु शेतकऱ्यांच्या बाबतीत दहा टक्के होईना पण द्यायला पाहिजे भाव. फिक्स भाव तुम्ही द्यायला पाहिजे. शेतकरी शेतकरी इतका मरतो की त्याचे भांडवलाचे पैसे जे समजा वीस हजार रुपये टाकले तर त्याचे उत्पन्न दहा हजार होतं. तो दहा हजार तूट भरणार कुठून? कमीत कमी खालच्या पातळीचा शेतकरी आणि दहा हजार रुपये त्याच्या नसतातच त्यावेळेस. तो इकून तिकून घेतो. म्हणून त्याच्या जर मालाचे पैसे एका मालाचे नाही, कोणत्याही मालाला बाजारभाव नाही. आणि सगळ्याच लोकांचे तुम्ही सांगता की टोमॅटोचे भाव वाढले, पण टोमॅटोचे भाव अमुक शेतकऱ्यांनाच मिळाले, ते सगळ्या शेतकऱ्यांना मिळाले नाही.
नाही नाही नाही, कन्फ्युजन नको.
आपण ते-
टोमॅटोचे बाजारभाव सध्या वाढलेले आहेत.
हा.
आता सध्या ज्यांचा माल मार्केटमध्ये येतो त्यांचे पैसे होतात. मे महिन्यात पाऊस पडला, लोकांचं नुकसान झालं, निम्मेपेक्षा अधिक टोमॅटो वावरातच फेकून दिली, काळा डाग आला, व्हायरस आली, बुरशी आली.
हा. खूप लोकांचं त्यामध्ये स्वतः माझी सुद्धा टोमॅटो होती. माझ्या बरोबर बऱ्याच लोकांचे टोमॅटो बर्बाद झाले. आम्हाला भांडवल निघालं नाही, घरातून पैसे घातले आमचे लाख लाख रुपये. एक अं, समजा टोमॅटोला बराचसा ख- खर्च होतो, कमीत कमी लाख ते दोन लाख रुपये एकरी खर्च खर्च होतो. म्हणजे असा ज्या पद्धतीने त्यांनी खर्च केला, पण बाजार भाव नसल्यामुळे आणि पाऊस सतत तीन महिने चाललेला पाऊस आहे. तीन महिने पावसामुळे त्या टोमॅटोच्या पिकाला रोगही आला, मार्केटमध्ये उत्पादन जास्त झालं, व्यापाऱ्याची संख्या नव्हती, त्यामुळे सगळे व्यापारी झोपले गेले तिच्यात.
तर इकडे पिण्याच्या पाण्याची, शेतीच्या पाण्याची काय व्यवस्था?
शे- शेतीच्या पाण्याची पिण्यावरती मा- मा- माणसाचं जेमतेम जमतं.
कालवा चालूच आहे.
का- कालवा आहे चालू, परंतु त्याच्यामधून शेतकऱ्यांना उत्पादन ते तेच आहे ना मूळ. आणि शेतकऱ्यांना खर्च कोणता नाही, मुलांच्या शिक्षणाचा खर्च आहे, लाईटीचे बिल भरावं लागतं, घराचे बिल भरावं लागतं, दवाखान्याचे, कपडा आहे, लत्ता आहे. आणि मग शेतकरी त्यामध्ये अप अप अपूर्ण राहतो. पिकाच्या उत्पन्नामध्ये त्याचा खर्च भागत नाही, त्यामुळं शेतकरी हमेशा कर्जबाजारी राहतो.
इकडचे आमदार दाते सर, खासदार निलेश लंके, दोघांच्या कामावर समाधानी? शेतकऱ्यांकडे त्यांचं लक्ष आहे का किंवा त्यांनी काय करायला हवं?
त्यांनी अजून पर्यंत ते निवडून गेल्यापासून इकडे आमच्याकडे कोणी कोण दाते सर आहे आणि कोण तो निलेश लंके आहे, आम्ही तर त्याला पाहिलं नाही. म्हणजे आमच्यासारख्या आम्हाला तर काय म्हणजे कामधंदे नाही समजा, पण आम्ही कवा रामराम समजाम करायला येऊन गेलो नाही, कारण त्यांनी शेतकऱ्यांचं हित जर लक्षात ठेवतच नाही. त्यांचं ते त्यांना भत्ता पाणी मिळतोय मस्त आयुष्यमध्ये ओके.
नाही नाही, शेतकऱ्यांच्या बाबतीत कोणी वालीच नाही, शेतकऱ्याला वाली नाही,
शेतकऱ्यांच्या बाबतीत नाही त्यांना काळजी, शेतकऱ्यांच्या बाबतीत त्यांचं काही धोरण नाही. अजूनपर्यंत शासनाचं धोरण निघालं पण नाही आणि निघेल असं आम्हाला वाटतही नाही आता शंभर टक्के.
वाटत नाही.
कारण ते फक्त त्यांचं बघतात, निवडणुका येतात त्यावेळेस ते सांगणार, घोषणा करणार, अमुक देऊ तमुक देऊ, आणि आम्हाला शेवटी काय दाखवणार, गाजर दाखवणार.
लोकांनी जर तुम्हाला निवडून दिलं ना आमदार केलं तर तुम्ही काय कराल?
प्रत्येक वेळेस मी सांगतो, मी जर शेतक शेतकरी असेल, माझी शेती संपूर्ण शासनाच्या स्वाधीन करीन सगळी संपत्ती आणि देशसेवेसाठी मी मी तिथे काम करीन, वाहून घेईन स्वतःला.
वाहून घेईल, पण असं निवडणुकीपूर्वी म्हणाल, निवडून गेल्यावर लक्षात नाही राहायचं.
हा नाही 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 त्यानंतर शासनाने नियम बदलले पाहिजेत, कायदे बदलले पाहिजेत सगळे, की ज्याला राजकारणात यायचं त्यांनी त्यांचा घरचा व्यवसाय न करता देशाच्या समाजासाठी त्यांनी झटलं पाहिजे. जसे महात्मा गांधी झाले, इतर असे सुभाषचंद्र बोस झाले, ह्या लोकांनी जे काय केलं असे नेते एकही नाही आता.
इकडे बिबट्याची समस्या आहे का?
बिबट्याची समस्या आहे प्रत्येक ठिकाणी आहे, पण आम्ही आमचा आमचा जीव असा मुठीत धरून चालतो.